Hello friend, thank you friend, तुम्ही माझ्या बर्थडेला आला. हे बघा माझ्या स्कूलचं ग्रीटिंग.
हे तुला स्कूलमध्ये मिळालं ना ग्रीटिंग कार्ड?
हा,
कशाबद्दल?
कारण की माझा बर्थडे होता आणि हे सगळे माझे गिफ्ट आहे.
तर आता ध्रुविका एक एक गिफ्ट ओपन करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. थांबा, आता आपण बघूया. ओके ध्रुविका तुम्हाला दाखवणार आहे गिफ्ट ओपन करून.
मम्मा, हे कोणी दिलंय?
हे दिलंय आमच्या फ्लोअरचे सोनार काकी ना, तन्वी रोशनी दिदी, ए इथे बघ, <laughs> तिने दिलेलं आहे. तर ते अजून गिफ्ट ओपन करूया आपण, तुम्हाला दाखव.
Thank you दीदी.
<laughs> हे काय दिलंय आणि ह्याच्यावर तिला पॉकेट पण होतं गीती दिदीकडे, त्यासाठी पण thank you. तर हे आम्ही तुम्हाला ओपन करून दाखवतो. ध्रुविका आता शाळेतून आलेली आहे आणि तिला राहत नाही. आम्ही संध्याकाळी हे म्हणजे बाबा कामावरून आलं का तर ती बोलते नाही मम्मा मला गिफ्ट बघायचं आहे बघायचं आहे.
डॉल आहे.
तर म्हटलं ठीक आहे चल. आपल्याला मोठ्यांना पण कधी कधी राहत नाही. तर ती तर कालपासून आज थांबून होती, आता ती मला उतरलं उतरलं म्हणते व्हॅनमधून. तर चल एक मिनिट, जेवढं मेहनतीने पॅकिंग करतो तेवढंच फाडमफुड फाडमफुड. हे दीदीने दिलेलं आहे डॉल.
Thank you.
Thank you दीदी, खूप छान डॉल आहे. ओके,
आणि दीदी, ही डॉल मला मला आवडली.
हो छान असतं ना ती डॉल, छान छान देते. मंगेश काका, ते ॲक्च्युली तर ते पुढे काय लिहिलेलं ना मंगेश, तर पुढे ते मला कळत नव्हतं. तुझे का मांडी घालून बस बाळा. आहे मंगेश काका, जे ध्रुविकाच्या बाबांच्या ऑफिसमध्ये आहेत, त्यांनी काका आणि काकून दिलेलं आहे.
मम्मी
मी दाखवते तुला, थोडं थोडं ओपन करूया, कारण की काय होतं ते फाटलं जातं व्यवस्थित नाही काढलं तर. हे बघा किती सुंदर दिलेलं आहे ध्रुविकाला. वाव, हे बघा, हे आहे सगळं डिझनीचं प्रिन्सेस, ही प्रिन्सेस आहे. हे बघा, हे मंगेश काकांनी दिलेलं आहे. आता हे कोणी दिलं आहे? हे आहे की स्मरणिका आणि अदितीकडनं हे. ओके, ध्रुविकाची फ्रेंड आहे, तिने दिलेलं आहे हे.
ह्याच्यात पण हेच आहे डॉल.
ध्रुविका,
मला बर्थडे नुसते डॉलच मिळते.
मग कोणी पण दिलं असेल तर प्रेमाने तुला एवढं दिलंय ना.
हा, आणि काय काय लाईटिंग वाले पण डॉल्स होते. मला लाईट वाला आवडत.
ह्याच्यात आहे, ह्याच्यात काय आहे?
अरे
वा, ह्याच्यात डॉल नाहीये. दीदीने खूप छान दिलेलं आहे ध्रुविकाला. हे काय स्मरणिका दीदी आणि मी. वाव, पर्स किती सुंदर आहे. ही बघा, ही बघ, ही स्मरणिका दीदीने दिलेली आहे पर्स. Thank you दीदी.
thank you.
आता काय ओपन करायचंय? अच्छा, हे कोणी दिली? कंपास आहे ती. अच्छा, ही आहे रुचिरा दीदी. रुचिरा दीदीने पण छान गिफ्ट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे कंपास.
मला वाटतं ह्याच्यात बटन वाली कप
हे काय असेल ते प्रेमाने आपल्याला दिलेलं आहे ना, छान असतं आहे.
आहे, कंपासच आहे.
चालते, थांब. अरे पूर्ण नको उघडे, आपण थोडंसंच उघडूया. ओके. हा,
नाही सगळं.
अरे मग ते राहू दे ना तसंच, मग खराब नाही होणार. हे बघ दाखवते, आपण थोडं थोडं दाखवूया, मग ते वेस्टेज नाही जाणार. हे बघा, दीदीने दिलेली आहे कंपास आहे ही. ही बघा, असू दे ना ध्रुविका.
अरे पुन्हा नाही
ही बघा, थोडीशी आपण ओपन केली. आरू कंपास आहे, नको थोडीशी, मग ते बरं पडतं आरू ठेवायला.
जास्त नाही.
तू सगळं ओपन करून टाकते, मग खराब होतं. मग काय करते, सगळं एकदम यूज करायला काढते. आता ही पण आहे, ही आमच्या त्या मी जिथे काम करायची ना तिकडे ते बाबूला ताई मावशी आहे ना, म्हणजे ध्रुविकाची मावशी, माझी ताई, त्या तिथे येतात बाबूला मालिश करायला ना, तर त्यांनी हे घेतलेली आहे. तरी I guess तेच आहे, पण हे सगळ्यांनी ध्रुविकाला आशीर्वादाच्या रूपात हे सगळ्यांना दिलेलं आहे ध्रुविकाला. बघा, सेम सेम कलर ध्रुविका है ना. आम्ही थोडं थोडं ओपन करून बघतो, जे माहिती बाहेरून कळतं आपल्याला काय ते उगाच ओपन करून मग ते ठेवण्यात. हे बघा कंपोस्ट आहे.
मग हे थोडंसं ओपन केलं ते आपण उघडा.
हा, thank you मानसीताई, है ना. आणि त्यांच्या मुलीला पण thank you, ती पण आलेली इकडे.
अरे
बिल्डिंगमध्ये राहतो ना तेव्हा त्याच्याकडनं आलेलं आहे. ध्रुविकाचा फ्रेंड आहे, त्यांनी दिलेलं आहे हे देवांशने. त्याच्यामध्ये नीट बस सरळ मांडी घालून. त्याच्यामध्ये आपले कलर्स आहेत, हे बघा.
कलर्स पेन्सिल वगैरे आहे. मी थोडं थोडं ओपन करते, उगाच ते ध्रुविका आमची यूज करते ओपन दिसलं की म्हणून. आता हे कोण आहे? Happy birthday. हे स्मित दादा.
हा तर सुनीता.
हा, हे पण ध्रुविकाचा फ्रेंड आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो. स्मितने दिलेला आहे. थोडंसं ओपन करूया,
त्या दिवशी पण.
पण हे पूर्ण ओपनच करावं लागेल. हे काय ध्रुविका ह्याच्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर टेडी दिलेला आहे ध्रुविकाला.
त्या बिअर.
ध्रुविका अगं thank you दीदी आणि स्मित दादा. हे हे छान आहे, ध्रुविकाचं फेवरेट कलर.
दीदी. हार्ट आहे.
हा, आता हे कोणी दिलेलं आहे? Happy birthday to you Dhruvika from. हे आमच्या बिल्डिंगमध्ये चौथ्या माळ्यावर त्या अंकल आंटी आहेत ना, ते त्यांची मुलगी आलेली बड्डेला काल. गडबडीत काल त्यांच्याशी काही मी तुम्हाला एवढं बोलता नाही आलं, तर त्यांनी हे दिलेलं आहे. काय आहे त्याच्यात? काय आहे ध्रुविका? थांब गो. <laughs> ह्याच्यामध्ये आहे ड्रेस, खूप छान. गेल्या वर्षी पण त्यांनी ड्रेस दिलेला, खूप छान होता. ध्रुविकाने थोडे दिवस घातला होता, तो जरा छोटा पडला, पण आम्ही यूज केला, खूप छान होता.
अरे मम्मा, ह्याच्यात बँगल्स.
हा, हे बघा, ह्याच्यामध्ये बँगल्स आहे आणि हे सुंदर असा ड्रेस आहे. वाव, हे बघा, शॉर्ट्स आहे आणि ही टी शर्ट खूप छान आहे, मोठी ध्रुविकाला दिलेली, वाढत्या अंगाचे.
मला सगळे मोठे शर्ट देत आहेत.
दीदी खूप छान, अंकल आंटी खूप thank you, आपने बहुत अच्छा ड्रेस दिया है.
सगळे मला मोठे कपडे देत आहेत, कारण की मी मोठी झाली.
मी आईना आवाज देऊन बघते, आई येतात, कारण का आई झोपल्या आहेत म्हणून मी आईना आवाज दिला. आई, गिफ्ट बघायला या ध्रुविकाचे. आईंचा आता आवाज आलाय. आमच्याकडे सगळ्यांची तर खोकले लागलेले आहेत. हा ध्रुविकाचा फ्रेंड श्री, त्याने हे चॉकलेट हे सुंदर असं दाखवते ओपन करून. रुको जरा, सबर करो. ह्याच्यामध्ये आहे कलर्स आहेत, हे बघा
कलर. माझ्याकडे पण सारखं.
कलर्स, थोडं थोडं ओपन करून चॉकलेट आहे. Thank you Shri. त्यांच्या मुलाचं नाव श्री आहे हा, म्हणून त्यांना श्री. आता दुसरं काय?
ही छोटीशी बाबू आहे त्रिशा, ही ती आलेली, ती पण आमच्या तिसऱ्या माळ्यावर राहते, तिने दिलेलं आहे.
ती पण आदिती दीदीच्या माळ्यावर ते मल्लिका दीदीचं गिफ्ट खोललं ना ते. ती बघा, thank you Mallika दीदी.
तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते ह्याच्यामध्ये आहे काय आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, बुक्स आहेत ध्रुविकाला. हे बघा, ओके, हे बघा
Thank you Tisha Babu.
हे काय ह्याच्यावर नाव लिहिलंय, कोण ग, ह्याच्यावरती नाव काय लिहिलंय? मला याच्यावरती ॲक्च्युली स्पेलिंग काय लिहिलंय कळत नाहीये. हे आपण नंतर ओपन करूया का?
हा मग
हा, ह्याच्यात आहे, मला काय आहे ते कळलं पण राहू दे, पण जे को दिले खूप छान असणार. Thank you. हे कोण आहे? हा, हे आमच्याकडचे दादा आहेत, समुद्रात राहतात. नाव जरा पटकन सचिन दादा, ते आमच्या इथे पाणी द्यायचं काम करतात. त्यांनी हे दिलेलं आहे. त्यांची भावजय आलेली काल, तर त्यांनी आमच्याकडे ते येऊन गेले होते. हा, त्यांची बाबू राहत नव्हता तो काल. हा,
ह्याला फोन
हे कलर्स आहेत, कलर्स हे बघा. हा, thank you भाभी आणि दादा, शेखर दादा, सचिन दादा. काय आता हे झालं ना, ओपन केलं, आता काय कोणतं ओपन करायचं बघू. आता हे कोण आहे? हा, हे आहे जो ध्रुविकाच्या बर्थडेला केक तुम्ही पाहिला होता आदल्या दिवशी, काल जो होता तो पूजा दिदी गीतू दिदीने बनवला.
गीतू दीदी.
हा, हे तिने दिलेला आहे. वाव,
हेच ना मला खूप आवडतं.
ही पर्स आहे छोटीशी. Thank you Geetu दीदी, खूप छान आहे पर्स. ओके, हा, आता असंच राहू दे. ओके,
उद्या आपण हलवू. हेच
हे नेत्रा दीदी,
हा
तर आमच्या बिल्डिंग मधली दीदी आहे ना नेत्रा दीदी.
ती भरपूर मोठी आहे सगळं.
हो, तिने खूप सुंदर असं ध्रुविकाला काय दिलेलं आहे.
बघा, गळ्यातली माळ दिलेली आहे. वाव, सुंदर आहे. आणि कलर
सगळे मला कलर्सच देतात.
असू दे, देऊ दे. दुसरं बघा, तर हे कोण आहे? हे पवार वहिनी, आशिष दादाची मम्मी. आशिष दादा आलेला, त्यांनी दिलेला आहे. त्याच्यात आहे कलर्स, खूप छान प्रिन्सेसचे सेम. हे बघा. हा,
प्रिन्सेस.
thank you तुम्हाला नेत्राली, तुला thank you जे इतकं छान दिलंस ते नेकलेससाठी. आणि आणि वहिनी तुम्हाला पण, सगळ्यांना. राहू दे ग, नको ते खाऊ. आता हे ध्रुविकाने काय काढले? हे कोण आहे? फुगे फुटतायत मध्ये मध्ये, त्याचा आवाज येतोय. Happy birthday Dhruvika from Parth दादा अगण्य. Thank you. आता हे ओपन करूया. हे बघा, हे आशिष दादा, श्रद्धा वहिनी, पार्थ दादा त्यांच्याकडनं आलेला आहे हा ध्रुविकाला फ्रॉक सुंदर असा. खूप सुंदर आहे माळ आणि त्याच्यावरती कॅप आहे ती आणि ही पर्स आलेली आहे.
आणि कॅप बघ.
खूप सुंदर. Thank you वहिनी, thank you दादा, पार्थ, thank you. खूप सुंदर फ्रॉक आहे, छान पट्टा आहे ना, मस्त आहे, खूप सुंदर.
आणि
ध्रुविकाचा पहिला बर्थडे होता ना, तेव्हा पण त्यांनी असं सॉफ्ट वाला सुंदरसं असं ना व्हाईट कलरचा फ्रॉक दिलेला. इतका सुंदर छान वाटायचं ना तिला घातला की. त्यांनी खूप सुंदर दिलेला. हा, एक मिनिट, अमय बाबांचा. हा, एक मिनिट, हा, स्टॉप करते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे आमची श्रेया दिदी ना, आमचे गुरुदादा, आमच्या स्वप्नीला वहिनी, त्यांनी पण श्रेया दिदीकडनं हे छोटंसं छान असं गिफ्ट आहे. हे ना ॲक्च्युली चालू होतं असं. श्रेया दिदी, खूप छान घड्याळ आहे हे, मला खूप आवडलं. ध्रुविकाला तर खूप आवडलं जास्त.
आणि हे बघा, नंबर चेंज पण होतो.
सगळं असा आवाज येतो.
मम्मा, नंबर चेंज पण.
तर हे श्रेया दिदीकडनं आलेलं गिफ्ट आहे.
हे बघ मम्मा, नंबर चेंज होतो.
तर स्वप्नीला वहिनी, श्रेया दिदी, गुरुदादा, thank you, तुम्ही पण आला. ध्रुविकाला छान खूप. अरे हे बघा, हे आपणच गोल फिरतंय. हां, आणि ध्रुविकाला त्यांनी म्हणजे ध्रुविकाला काय घेण्यासाठी तेही दिलेलं आहे की तिने तिच्या आवडीप्रमाणे घ्यावं. आणि हे गिफ्ट, मला हे घड्याळ खूप आवडलं. आपणच गोल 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 फिरताय. Thank you बोल दीदीला,
Thank you दीदी.
श्रेया दीदी.
पूजाताई, म्हणजे मी तर तुम्हाला म्हणेन, मी जे कुकिंगचं घरातून जेवण द्यायचं स्टार्ट केलं ते त्यांच्यापासून सुरुवात झालेली आहे. मी जे पहिला द्यायची ना घरातून, तर त्या म्हणजे श्रद्धा बहिणी थ्रू त्या आलेल्या आहेत, त्यांच्याकडनं आम्ही स्टार्ट केलं की असं म्हणजे काय त्यांनी मला एक म्हणजे एक घरात बसून एक म्हणाल तर एक काय असं दिलं होतं. तर त्या पूजाताई, त्यांचा मुलगा त्यांचा छोटा, त्याचं नाव आशिष आहे. तर त्या बिचाऱ्या फक्त असंच म्हणजे आम्ही एवढं आमचं हे पण नाही, पण त्या आल्या एवढ्या मोठ्या मनाने आल्या आमच्याकडे, त्या एवढ्या वेळात वेळ काढून आमच्याकडे आल्या बड्डेला, सगळीच वेळात वेळ काढून आलेली आहेत, खूप भारी वाटलं. तर त्यांनी हे ध्रुविकाला दिलेलं आहे. काय ते हे आपण करून बघूया. खूप छान ध्रुविकाला कामाला येईल असं, ध्रुविकासाठी हे खूप उपयोगी पडणारं असं दिलेलं आहे त्यांनी. हे
माझ्या हातात लागलं.
ह्याच्यावरती बोर्ड आहे, हा व्हाईट बोर्ड, ह्याच्यावरती ध्रुविका घरात बसून अभ्यास करू शकते. ध्रुविका, हे ना असं मी लावायचं आणि ना हा पॅड आहे, पॅड असं पण वापरू शकते. आणि तू असं ठेवून ना कुठेही, आता ह्याला ठेवायला कसं अटॅच करावं लागेल हे, आणि ह्याच्यावरती ध्रुविका लिहू शकते. इथे पेन्सिल दिलेली आहे का काय अहो आहे वाटतं, रबर आणि पेन्सिल आहे, पेन. तर thank you, खूप छान गिफ्ट दिलं पूजाताई. आणि thank you बोल सोनू.
Thank you.
हां, आता दुसरं काढा. आणि ते बॉक्स दे. हा ॲक्च्युली काल आम्ही बॉक्स ओपन केला होता. हे आमचे पप्पू काका, सीमा काकी, ध्रुविकाचे भरपूर भरपूर म्हणजे ते पण म्हणजे भरपूर तिला जीव लावतात. तर त्यांनी पण खूप सुंदर असा हा फ्रॉक दिलेला. तर ध्रुविकाने रात्री घालून बघितला होता. आणि ही त्याच्याबरोबर पर्स आहे, खूप छान आहे, कलर पण आवडला. आणि हा आहे बघा असा सुंदर असा फ्रॉक आहे, हे बघा. Thank you Pappu दादा, सीमा वहिनी, सगळ्यांना.
आणि पर्स.
पर्स पण खूप सुंदर आहे. ध्रुविकाचे ते फेवरेट पर्सच आहे, जास्त तिला असं मोरडायला आवडतं त्याच्यामध्ये. आता कोणी दिलं आहे हे? आमच्याच फ्लोअरचे यादव काकी आहेत, त्यांनी दिलेलं आहे. हे छोटंसं ओपन करूया आपण. नाही बाळा, मी सांगते तुला. हे मी थोडंसं ओपन करते. आमच्या ध्रुविका बाई जरा ह्याच्यात कंपोस्ट बॉक्स आहे.
मी जास्त
हे बघ, येल्लो कलरची आहे ही. बघा, कंपोस्ट बॉक्स आहे ही बघा. ध्रुवी, लागलं. दुसरं द्या पाठी तुझं काय. हे ध्रुविकाची लाडकी आई आमची ठोंबरे काकी, ती माझी आई, हिजी आई, सगळ्यांची आई, त्यांनी हे दिलेलं आहे. Thank you I. Chocolate झालं हे तर बाबा ओपन नाही करने को. पीछे का दिखाओ, पीछे का दिखाओ.
काय?
यांचंच हे आहे. मगाशी आपण ठेवलं ना.
अरे हा, ते नवीन आले, त्यांनी दिलं असेल.
वीरा, वीरू, वीरू कोण? हा, अच्छा, आता कळलं हे नाव कोणाचं, कारण का मी हे नावाचं वीरू लिहिलंय त्यांनी, पण मी ओळखत नव्हती हे कोण आहे. हा, ते ध्रुविकाच्या काकांच्या फ्रेंडच्या मुलीने दिलेलं आहे. तिथे वीरू लिहिलं म्हणून मी तुम्हाला नव्हतं सांगितलं, म्हटलं मी नाही माहिती हे नाव हे काय आहे, पण आता कळलं हे त्यांनी दिलेलं आहे. आलेले ते त्यांच्या मुलीला घेऊन आले होते. Thank you दादा, तुम्ही एवढं आलं ध्रुविकासाठी. मी मगाशी साईडला ठेवलेलं, म्हटलं हे नाव मला काही कळत नाही, कारण का मला वाटलं ओळखीचं नाही म्हणून काय, मला वाटलं स्पेलिंग नाही कळत की काय असं झालं. पण आत्ता मला थोडंसं क्लिक झालं, ध्रुविकाने आठवण केली. Thank you Dhruvika. हे कलर्स आहेत त्याच्यात. Thank you दीदी. आता काय आहे हे पहा, अजून एक छान छान गिफ्ट. हे आमची कल्पिता ताई, जिथे मी जाते ना कामाला जेवण बनवायला, त्या ताईनी काल आली होती. तिने हा सुंदर असा फ्रॉक दिलेला आहे ध्रुविकाला. हा बघा, खूप छान आहे. आणि ते आले इतके प्रेमाने, ताई आली, ते दादा सोडायला आले ताईंना. दादा नाही आले, बाबू लहान आहे ना घरी, तर ते पण आले असे. खूप चांगली फॅमिली, खूप चांगली माणसं आहेत. म्हणजे माझ्यासाठी तर म्हणजे असं काम कमी आणि माझी घरची माणसं माझ्यासाठी काल ती माहेरचीच मना आलेली त्यासाठी असं.
आला का?
म्हणजे मानसी ताई पण हो, आणि ही आपली कल्पिता ताई, सगळेच. बाकीची दुसरी एक ताई आहे संकेता ताई, त्यांचा बाबू लहान आहे ना म्हणून ती आली नाही, नाहीतर ती पण पुढच्या वर्षी येईल. आणि दादा, ताई फ्रॉक खूप छान आहे, सुंदर आहे, आवडला. तू नुसतं आली असेस तरी मला भरपूर झालं असतं, पण तू आलीस, एवढं फ्रॉक छान आणलं गिफ्ट ध्रुविकाला. ध्रुविका thank you बोल दीदीला.
Thank you.
ध्रुविकाला हे चॉकलेट दिसलेत ना, ते ते पिशवी देती. ते ध्रुविकाला असे खूप छान छान गिफ्ट. आणि दुसरे म्हणजे किरण काका, शरद मामा आजोबा, आनंद मामा आजोबा, परत रुपा आत्या आणि कोण रोहित दादा, असं सगळ्यांनी पण आले. त्यांनी पण ध्रुविकाला असं म्हणजे दिलेलं आहे, पॉकेटं दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ध्रुविकाला काय घेता येईल असं. तर ते बाकी असे गिफ्ट आले ते आम्ही आता तुम्हाला दाखवले, शेअर कसे आहेत काय. तर त्यांचं पण खूप खूप त्यांनी पण खूप आशीर्वाद दिला ध्रुविकाला. आणि हा किशोर दादा, वहिनी, आमच्या भाईंदरचे ते पण आले होते, तर त्यांना पण thank you, सगळ्यांना thank you. सगळेजण आले, ध्रुविका इतके छान गिफ्ट दिले. काही असे गिफ्टमध्ये आलेले आहे, काही झाडू वगैरे पण दिलेले आहे, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ध्रुविका thank you बोल.
Thank you सगळ्यांना.
हे बघा आता हे असं चालू आहे हे आता. पण आता ध्रुविकाला चॉकलेट खायची नाही आहे, ध्रुविकाची तब्येत बरी नाही आहे, ते फाडमफाड सुरू झालेली आहे. तर चला बाय.